नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा अर्जुन 555 DI ultra -1 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2018चे आहे. 49 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 750 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. तसेच आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर रिमोट आहे. 16 9 28चा टायर आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. आपण समोर बाजूस पाहू शकता, मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2018चे आहे. 49 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,20,000 रुपये. किंमत आहे 6,20,000 रुपये. तर व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 750 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांना घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त 1400 तास झालेला आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे. तर महिंद्रा अर्जुन 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1400 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,50,000 रुपये. किंमत आहे 7,50,000 रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. याही ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हा ट्रॅक्टर फक्त 700 तास चाललेला आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्यांवर घरगुती वापर केल्याचे हे ट्रॅक्टर आहेत. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हा ट्रॅक्टर फक्त 700 तास चाललेला आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 49 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,50,000 रुपये. किंमत आहे 7,50,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांची कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.